मंडळी, जर iPhone 17 किंवा 17 प्रो जर घेणार असाल तर हा व्हिडिओ खास बघा, कारण हा तुमच्यासाठी महत्वाचा व्हिडिओ. नमस्कार, मी अमित गद्रे, news18 lokmatच्या टेकचेक व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, iPhone 17 लॉन्च झाला आणि तो कधी एकदा आपल्या हातात येतो असं अनेकांना झालेलं होतं. दुकानांबाहेर, ॲपल स्टोअरच्या बाहेर मोठ्या रांगा बघितल्या, मारामाऱ्या बघितल्या आणि जेव्हा iPhone 17, 17 प्रो जेव्हा हातात आला तेव्हा मात्र अनेकांची थोडीशी निराशा झालेली आहे. याचं कारण असं आहे की iPhone 17 प्रोला खूप इझिली स्क्रॅचेस पडतायत. जरासा जरी तो घासला, थोडासा कुठेतरी आपटला तरी सुद्धा त्याला डेंट येत आहे. याचं कारण नेमकं काय आहे ते आपण समजून घेऊया. आयफोनची जी प्रो सिरीज आहे त्याला सगळ्यात आधी आपण बघितलं होतं की स्टेनलेस स्टील त्याला बॉडी असायची. त्यानंतर टायटेनियमला अपग्रेड केलं ऍपलने. ऍपलनेच टायटेनियम फोनमध्ये आणलं आणि बाकी सगळ्यांनी तो ट्रेंड फॉलो केलेला आहे. पण आता ज्या वेळेला ऍपलनेच टायटेनियम काढून त्याला अल्युमिनियम त्या ठिकाणी, अल्युमिनियमची बॉडी त्या ठिकाणी आणलेली आहे iPhone 17 प्रो मध्ये. त्यामुळे खरं तर अनेकांना तो डाऊट होताच की आता त्याची ड्युरेबिलिटी कशी असणार. पण ऍपलकडून सांगण्यात आलं की अतिशय ड्युरेबल हे मटेरियल असणार आहे आणि जो ग्लास त्याचा जो मागचा आहे तो सुद्धा थोडा लहान केलेला आहे, त्यामुळे त्याची ड्युरेबिलिटी आणखीन वाढणार असं ऍपलकडून सांगितलं जात होतं. तशा प्रकारची त्याची मागची ग्लास सुद्धा आहे, त्याला त्याचं प्रोटेक्शन यावेळेला वाढवलेलं आहे असं सुद्धा ऍपलने सांगितलंय. मात्र ती जी पूर्ण iPhone 17 प्रोची जी बॉडी आहे ती अल्युमिनियम झाल्यामुळे थोडासा जरी तो कुठेतरी घासला, धक्का लागला तरी त्याला स्क्रॅचेस पडतायत. अनेकांच्या अशा कंप्लेंट्स बघायला मिळतात. एक्स वरती मी आता जस्ट बघत होतो, फोन खाली जरी ठेवला तरी त्याचे जे एजेस आहेत त्याला स्क्रॅचेस येत आहेत, त्याचा कलर जातोय. यावेळेला खरं तर जो नवीन कलर जो होता कॉस्मिक ऑरेंज, तो सगळ्यांचा आकर्षण होता, मात्र तो खाली जर ठेवला असेल तर त्याला लगेच स्क्रॅचेस येताना दिसत आहेत. बरेच पोस्ट असे दिसत आहेत की जी मॅगसेफ ॲक्सेसरी आहे ऍपलचीच, त्याने जरी चार्जिंग केलं तर त्या मागच्या ग्लासला स्क्रॅचेस येतात. असे अनेक कंप्लेंट्स खरं तर एक्स वरती बघायला मिळतात. अनेकांनी अशा प्रकारच्या पोस्ट केलेल्या आहेत. थोडाफार फोन जरी खाली ठेवला तरी सुद्धा जर त्याला स्क्रॅचेस येत असतील तर लॉंग टर्मसाठी त्याची ड्युरेबिलिटी कशी असणार. अर्थात फोन खराब नाही होणार आहे, फोनचे ऑपरेशन्स व्यवस्थितच असणार आहेत, पण त्याची जी बॉडी आहे, त्याचा जो ग्लास आहे त्याला कलर जाण्याचा मेजर प्रॉब्लेम हा इथून पुढे सुद्धा कायम असणार. त्यामुळे जर iPhone 17, iPhone 17 Pro जर घ्यायचा विचार करत असाल तर त्यासोबत नक्की केस सुद्धा खरेदी करा, कारण विदाऊट केस जर हा फोन वापरणार असाल, तुम्ही खिशामध्ये ठेवलात, टेबलवरती ठेवलात, खिशामध्ये बऱ्याचदा आपल्या काही कॉइन्स असतात, किल्ली असते, तर हे सगळं घासून त्याला स्क्रॅचेस येऊ शकतात. अगदी आपण बऱ्याचदा वायरलेस इयरफोन पण खिशामध्ये असतात आणि फोन जर त्याला घासत असेल तर त्याला खूप इझिली स्क्रॅचेस पडू शकतील. तसे काही फोटो सुद्धा आपल्याला समोर बघायला मिळतात. त्यामुळे iPhone 17, iPhone 17 Pro घेताना केस सोबत वापरला तर ते नक्कीच चांगलं राहील. मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि हा iPhone 17, 17 प्रो घेताय का हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा news18 lokmat.